नमस्कार नाशिककर, आपल्या सर्वांच्या घरी आपले लाडके बाप्पा विराजमान झालेच असेल. त्यात काही भक्तांनी पर्यावरणपूरक म्हटल्या जाणाऱ्या शाडू मातीच्या बाप्पांची स्थापना केली असेल. परंतु शाडू मातीचा विचार करता शाडू माती ही पाण्यात पूर्णपणे विरघळत नाही, त्यामुळे नदी तलावातील पाणी प्रदूषित होते आणि ती चिकट असल्याने त्यात झाडे सुद्धा रुजत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे शाडू माती हे मर्यादित संसाधन आहे, त्याचे साठे आता संपुष्टात येत चालले आहे. त्यासाठी शाडू मातीचा पुनर्वापर ही संकल्पना ग्रंथ तुमच्या दारी निसर्गयान यामार्फत आपल्या समोर आलेली आहे. यासाठी आपल्याला फक्त एकच करायचे आहे, आपल्या घरातील शाडू मातीच्या बाप्पांचे विसर्जन करत असताना विसर्जन पात्रामध्ये एक स्वच्छ कापड टाकायचे आहे की ज्याचे चारही टोकं पात्राच्या बाहेर असतील आणि आपल्या बाप्पाचे विधिपूर्वक विसर्जन करायचे आहे. काही वेळानंतर मूर्ती पूर्णपणे विरघळल्यानंतर ते चारही टोके आपल्याला एकत्र बांधून त्याची पोटली बनवायची आहे आणि ती पोटली दिनांक 21 आणि 22 सप्टेंबर रोजी रविवार, शनिवार आणि रविवार रोजी आपल्या जवळील शाडू माती संकलन केंद्रावर ती जमा करायची आहे. या व्हिडिओसोबत आपल्याला शाडू माती संकलन केंद्राची यादीही मिळेल. फक्त शाडू मातीचीच पोटली जमा करायची आहे. शाडू मातीचा पुनर्वापर पर्यावरणाच्या हितार्थ.